नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव तुझं माझं जग भाग दोन. आत्तापर्यंत आपण पाहिलं, माधुरीला तर गावाला जायचं दडपण आलं होतं. माधुरीच्या सासूबाई तिच्याबरोबर कशा वागतात, तिची आईप्रमाणे काळजी घेतील की त्यांना पुन्हा त्यांच्या फटकळ स्वभावाने दुखावतील, बघूया भाग दोनमध्ये. आज सकाळीच माधुरीची घरातील कामाची गडबड सुरू होती. तिला आठवलं की आज तिची महिन्याचं चेकअपचा दिवस आहे. ती सासूबाईंना म्हणाली, आई आज माझं महिन्याचं रुटीन चेकअप आहे. सासूबाईंची लगेच चिडचिड सुरू झाली. आमच्या तर जीवाला सुखच नाही, आमचं नव्हतं कोणी असलं चेकअप करायला, आणि आमच्या नशिबाला मात्र सगळ्यांची काळजी करायची वेळ आली. आमचीच काळजी करणारं कोणी नव्हतं. माधुरी आता हे ऐकून घाबरलीच. या अशा का बोलतात, मी परकी आहे का यांना? तिला तर मनातून असंच वाटू लागलं की कशाला आले मी इथं, यांना माझं ओझं वाटायला. ती मात्र सगळं खालीमान घालून ऐकत होती. त्या तिच्या ना मनाचा विचार करत होत्या ना तिच्या भावनांचा. तिला तर आता भीतीच वाटू लागली की यांच्याबरोबर कसे दिवस घालवायचे. तिच्या भाऊजाईची डिलिव्हरी झाल्याने माहेरी तिच्या आईला तिचं सगळं करावं लागत होतं, म्हणून तिने सासरीच थांबण्याचा निर्णय घेतला होता. कारण आई एकटीच दोघींचं बघू शकत नव्हती, म्हणून माधुरीने आईची अपेक्षा ठेवली नव्हतीच. पण इकडं मात्र सासूबाई अशा सारख्या वागत होत्या की त्यांना तिचं खूप ओझं होते. माधुरीने त्यांच्या सततच्या चिडचिडीत व टोमण्यात दोन महिने काढले. आता माधुरीची डिलिव्हरीची तारीख जवळ आली. तरीही आज सकाळीच त्या माधुरीला म्हणत होत्या, आमच्या वेळी नव्हती हो कसला दवाखाना, हे काय आजकाल नवीन नवीन निघाले पैशाचा बाजार. पहिलं आम्ही कंबर कसून काम करायचो, आमची डिलिव्हरी दवाखान्यात झालेली आम्हाला आठवतच नाही. आता तिला हे सगळं ऐकून त्यांना नक्की काय साध्य करायचं होतं हे तिलाही काही कळत नव्हतं. ती मात्र खाली मान घालून ऐकत होती. त्यांची मात्र अखंड बडबड सुरूच असायची. माधुरीचा जीव मात्र तेच तेच सारखं ऐकून मेटाकुटीला आला. तिला एका मनाने वाटत होतं की आईकडे गेले असते तर आईच्या प्रेमात न्हावून निघाले असते. इथं राहायचं म्हणजे तिला तोंड दाबून बुक्क्यांचा मार तिला सहन करावा लागत होता. श्यामचा कॉल माधुरीला आल्यावर ती मात्र खूप खुश असल्याची दाखवायची. त्या दिवशी तिला श्यामचा कॉल आला. त्याच्याशी बोलण्यामुळे तिला खूप बरं वाटत होतं. मनावरचं खूप दडपण कमी झाल्यासारखं वाटत होतं. कॉल ठेवला की तिला अचानक उलटी झाली. डोकं पण खूप दुखू लागलं. तिला अचानक का असं होतंय समजतही नव्हतं. ती त्या दिवशी बरं वाटत नाही म्हणून झोपून राहिली. सासूबाईंना मात्र ती झोपून राहिलेली अजिबात बघवलं नाही.
त्या दिवशी सासूबाई तनतन करतच काम करत होत्या. आमच्या वेळी आम्ही नाही केली एवढी नाटकं, काम नको म्हणून अशी नाटकं करायची. त्याबरोबर सासूबाई भांड्याचा आवाजही जोरजोरात करत होत्या. माधुरीला आता बीपी वाढून हृदय फुटते की काय असं वाटू लागलं. त्या दिवशी तिच्या सासूबाईंनी केलेलं जेवण तिला खायची इच्छाही होत नव्हती. बळजबरीने तिने चार घास कोंबले. त्याच दिवशी रात्री माधुरीला प्रसव वेदना सुरू झाल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे तिची डिलिव्हरी झाली. मुलगा झाल्याने सासूबाई खुश होत्या, पण पुढील दोन तीन महिने माधुरीला कसे जाणार याची मात्र भीती होती. कारण सासूबाईंचा हेटेखोर स्वभाव अजून तिला काय काय त्रास देणार होता हे बघूया पुढील भाग तीनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. भाग तीनची लिंक या चॅनलवर तुम्हाला मिळेल. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra.